सारस्वतांची मांदियाळी समूहातर्फे आयोजित कोण बनेल महाराष्ट्राचा उत्कृष्ट सारस्वत या स्पर्धा क्रमांक 2मध्ये मी सौ. रजिता रवींद्र चव्हाण, मुंबई, माझी एक स्वरचित कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचे शीर्षक आहे आजीचे गाव. माझ्या नातवंडांसाठी लिहिलेली ही कविता मामाच्या गावाला जाऊया या चालीवर गायली आहे, ऐका. झुकू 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 अगीन गाडी, धड धड धडाम करीत जाई, पळती झाडे पाहूया, आजीच्या गावाला जाऊया, जाऊया, आजीच्या गावाला जाऊया. झुकू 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 आगीन गाडी, धड धड धडाम करीत जाई, पळती झाडे पाहूया, आजीच्या गावाला जाऊया, जाऊया, आजीच्या गावाला जाऊया. कू. माथेरानच्या पायथ्याशी वसलेलं, सृष्टी सौंदर्याने नटलेलं. माथेरानच्या पायथ्याशी वसलेलं, सृष्टी सौंदर्याने नटलेलं, निसर्ग सौंदर्य पाहूया, आजीच्या गावाला जाऊया, जाऊया, आजीच्या गावाला जाऊया. कू. निरळलं आमचे घरकुल, शुद्ध हवेशीर असलेलं. निरळलं आमचे घरकुल, शुद्ध हवेशीर असलेलं, आनंदाने राहूया, आजीच्या गावाला जाऊया, जाऊया, आजीच्या गावाला जाऊया. कू. घरालाच आहे टेरेस, तेच अमुचे प्ले हाऊस. घरालाच आहे टेरेस, तेच अमुचे प्ले हाऊस. चला तर मजेने खेळूया, आजीच्या गावाला जाऊया, जाऊया, आजीच्या गावाला जाऊया. कू. आकाशातील चांदोबा रातीला येईल गच्चीत सोबतीला. आकाशातील चांदोबा रातीला येईल गच्चीत सोबतीला. चंद्रप्रकाशात झोपूया, आजीच्या गावाला जाऊया, जाऊया, आजीच्या गावाला जाऊया. कू.
पुन्हा पुन्हा जावेसे वाटूनी, राहावे मौज मस्ती करूनी. पुन्हा पुन्हा जावेसे वाटूनी, राहावे मौज मस्ती करूनी. पण शाळेला जायचे आहे ना, परतून घरला यायचे ना, यायचे ना, परतून घरला यायचे ना. धन्यवाद.